नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून एक लेटर आलेलं आहे आणि हा एक GR आहे. नक्की तो GR कशा संदर्भात आहे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, जर तुम्ही अंगणवाडी सेविका असाल आणि जर तुम्हाला अंगणवाडी सेविका या पदावर काम करून 10 वर्ष जर पूर्ण झाले असेल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. कारण की अंगणवाडी सेविकांचे सरळ सेवेने, बघा, सरळ सेवेने पदोन्नती करण्याबाबतचा हा GR आलेला आहे. आणि नक्की याची पदोन्नती पद्धत कशा पद्धतीने असणार, कशा पद्धतीने यांची पदोन्नती देण्यात येणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, तुम्ही पाहू शकता एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून हा GR काढलेला आहे. दिनांक तुम्ही पाहू शकता, याची दिनांक अगोदर 31 जानेवारी 2025 होती, पण नंतर याच्यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत आणि 4 फेब्रुवारी 2025 रोजी नवीन GR काढण्यात आलेला आहे. तर प्रति बघा, महिला व बालविकास विभागा कोकण, पुणे, नाशिक, संभाजीनगर, अमरावती व नागपूर विभागातील उपायुक्त यांना हे GR काढण्यात आलेलं आहे. बघा, विषय काय आहे तो जाणून घ्यावा. या आयुक्तालयांच्या अधीनस्थ 104 नागरी प्रकल्प कार्यालयातील गट क संवर्ग मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने भरावयाच्या रिक्त पदाबाबत, म्हणजे बघा 104 जे नागरी प्रकल्प आहेत तर त्या नागरी प्रकल्पामध्ये मुख्य सेविका म्हणजेच की अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी पदोन्नती करून ही रिक्त पदे भरायची आहेत आणि याचा GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. याचा GR हाच आहे तो. तर बघा, नक्की याची माहिती काय आहे ते थोडक्यात जाणून घ्या. बघा, वरील विषयात संदर्भी शासन राजपत्र क्रमांक 1 नुसार महिला व बालविकास विभाग गट क यामधील सुधारित सेवा प्रवेश नियम दिनांक 4 जून 2021 अन्वये या आयुक्तालयाच्या अधिपत्याखालील संवर्ग गट क कर्मचारी संवर्गासोबत मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या गट क संवर्गामधील सेवा प्रवेशाचे सुधारित नियम हे तयार करण्यात आलेले आहेत आणि त्या नामनिर्देशनाने सरळ सेवा व पदोन्नती कोट्यातील निवडीने भरावेचे प्रमाण 50-50 असे निश्चित करण्यात आलेले आहेत. तर बघा, पदोन्नती कोट्यामध्ये जी भरती करणार आहेत याची परीक्षासुद्धा होणार आहे आणि याची परीक्षा नियमावलीसुद्धा शासन स्तरावरून ही येणार आहे आणि मर्यादित विभाग बघा परीक्षा अभ्यासक्रमसुद्धा निश्चित करून येणार आहे. तर बघा, 8 मे 2023 नुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने मानसेवी अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पर्यवेक्षिका, म्हणजे ज्या अंगणवाडी सेविका आहेत किंवा मिनी अंगणवाडी सेविका आहेत यांना सरळ मुख्य सेविका या पदाची पदभरती करण्यात येणार आहे. तर बघा, 104 जे नागरी प्रकल्प आहेत या सर्व नागरी प्रकल्पामध्ये अंगणवाडी सुपरवायझर पदांची भरती काढलेली आहे.
तर तुम्ही पाहू शकताय बघा, 5 नंबरचा ऑप्शन बघा, महिला व बाल विकास विभाग शासन पत्र क्रमांक महिला बाल विकास अधिकारी 2021 क्रमांक बघा 22 का 7 दिनांक 5 सप्टेंबर 2024 या शासन पत्रान्वये मुख्य सेविका नागरी प्रकल्पातील सरळ सेवा 128 पदे बघा, जे सरळ सेवेने पदे भरली जाणार आहेत ते 128 आहेत व पदोन्नती कोट्यातील निवडीने म्हणजे 272 पदे ही पदोन्नतीनुसार ही भरण्यात येणार आहे. तर इथं सेविकांसाठी खूप महत्त्वपूर्ण सुवर्ण संधी आहे, कारण की 272 पदे ही पदोन्नतीनुसार भरली जाणार आहे. तर त्याची पात्रता काय असणार हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ कोणीही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अंगणवाडी सेविकांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर बघा, 6 नंबरचा ऑप्शन बघा, मर्यादित विभागीय परीक्षेसाठी ज्या वर्षी विभागीय परीक्षेचे आयोजन करावयाचे आहे त्या वर्षात त्यांच्या वयांची गणना त्या वित्तीय वर्षाच्या 1 जानेवारी रोजी गणना करण्यात येईल. बघा, आता फक्त माहिती मागवलेली आहे. ज्यावेळेस यांची विभागीय परीक्षेचे आयोजन येईल त्यावेळेस 1 जानेवारी रोजी त्या महिलेचे वय 45 वर्षापेक्षा जास्त नसावे, 45 वर्षापेक्षा कमी वय असावे. तसेच त्यांची अंगणवाडी सेविका म्हणून 10 वर्षेही पूर्ण झालेली असली पाहिजेत आणि शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान संचालनाच्या वेळी विहित केलेली संगणक अर्हता म्हणजेच की जी MSCIT exam आहे ती MSCIT exam उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. तसेच बघा, 10वी किंवा 12वीच्या परीक्षामध्ये अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांनी मराठी हिंदी भाषा घेऊन पास झालेले असणे पाहिजे. तसेच बघा, इथं काही महिलांचा गैरसमज होऊ शकतोय की इथं 12वीमध्ये आणि 10वीमध्ये हिंदी विषय घेऊन पास होऊन हिंदी किंवा मराठी विषय घेऊन पास होऊन झाले असेल चालते, परंतु इथं जी सुपरवायझर पदाची किंवा मुख्य सेविका या पदाची पदभरती आहे ती ग्रॅज्युएशन म्हणजेच की पदवीवर अवलंबून आहे. त्यामुळे फक्त 10वी आणि 12वीवर अवलंबून न राहता पदभरती ही होणार आहे ती फक्त पदवी धारण केलेल्या म्हणजेच की ज्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे अशा सेविकांची इथं निवड केली जाणार आहे. तसेच निवड केल्यानंतरसुद्धा यांची एक परीक्षा होणार आहे, त्या परीक्षेमध्ये सुद्धा त्यांनी पास होणे गरजेचं आहे. पास झाल्यानंतर त्यांना अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी नियुक्ती भेटणार आहे. तर बघा, 9 नंबरचा ऑप्शन बघा, परीक्षेच्या दिनांकास जात वैधता प्रमाणपत्र म्हणजेच की कास्ट सर्टिफिकेट याबाबत अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांचे सेवा प्रवेश नियमानुसार त्यांच्या नियुक्त्या या खुल्या प्रवर्गातून झालेल्या असल्यास व पदोन्नती कोट्यातील निवडीने नियुक्ती करायची असल्यास मुख्य सेविका ही पदे खुल्या प्रवर्गातून असल्याने परीक्षेच्या दिनांकास जात वैधता प्रमाणपत्र असण्याची आवश्यकता नाही आहे. तर बघा, इथं ही खुल्या प्रवर्गातून होणार आहे म्हणजेच की ओपन कास्ट होणार आहे, त्यामुळे इथं त्यांना कास्ट सर्टिफिकेट असेल तरीही चालते, नसेल तरीही काही अडचण येणार नाही. तर बघा, अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती ऑनलाईन अर्ज घेतेवेळी माहिती व भविष्यात आवश्यकतेकरिता पदोन्नती भरवयाच्या पदाकरिता अर्ज करतेवेळी अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका या मागासवर्गीय असल्यास त्यांचे जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र अर्ज भरतेवेळी सादर करण्यात यावे. तर बघा, जर तुम्ही कोणत्याही कास्टमधून असू द्या, जर तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल तर ते ऑनलाईन फॉर्म भरत्या वेळेसच सादर करा, नंतर सादर करून काहीही फायदा होणार नाही. तर बघा, 10 नंबरचा ऑप्शन बघा, 10 वर्ष ही अंगणवाडी सेविका याच्यावरती नियमित सेवा केल्याचं सर्टिफिकेट ते आपल्याला बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडून भेटणार आहे. तर याबाबतचे प्रमाणपत्र बालविकास प्रकल्प अधिकारी हे सन्मान प्रणाली अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांच्या वैयक्तिक नसत्या व उपलब्ध कागदपत्रे यांच्या आधारे 10 वर्ष नियमित सेवा, अखंडित सेवा याबाबतचे प्रमाणपत्र प्रकल्प स्तरावर सर्व अभिलेखांची पडताळणी करून देतील. त्याबाबत आयुक्तालय स्तरावरून विहित नमुना तयार केलेला आहे. त्याच नमुन्यात खाडाखोड न करता संगणकीय 10 वर्ष नियमित सेवा प्रमाणपत्र संबंधित कर्मचारी यांना देण्यात यावे. ही भरावयाची आणि ही प्रकल्प कार्यालयाकडून 10 वर्ष पूर्ण झाल्याचं जे सर्टिफिकेट भेटणार आहे ते सर्टिफिकेटसुद्धा फॉर्म भरतेवेळी सादर करायचं आहे. बघा, सदर निवडीने निवड प्रक्रियेन्वये भरावयाची सर्व पदे ही पदोन्नती कोट्यातील समजून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक BCC 2018 प्रक्र 336 16 ब दिनांक 7/5/2021 नुसार सर्व पदे खुल्या प्रवर्गातून भरावी. तथापि सदरील नियुक्ती ह्या माननीय सर्वोच्च न्यायालयातील प्रलंबित विशेष अनुमती याचिका क्रमांक 28306/2017 मधील न्यायनिर्णयाच्या अधीन राहून निवडीने नियुक्त्या देण्यात येणार आहे. तर बघा, आता फक्त ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे, अजूनही यांची ऑनलाईन भरती ही निघालेली नाही आहे. तर बघा, आता आपण नक्की माहिती कशा पद्धतीने असणार हे जाणून घ्या. बघा, हे प्रमाणपत्र तुम्हाला एकात्मिक बालविकास सेवा योजनेकडून भेटणार आहे, म्हणजेच की CDPO बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडून हे प्रमाणपत्र भेटणार आहे. हे प्रमाणपत्र ज्यावेळेस ऑनलाईन भरती निघेल त्यावेळेस हे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहणार आहे. तर या प्रमाणपत्रामध्ये काय आहे हे आपण जाणून घ्या. बघा, प्रमाणपत्रामध्ये स्वतःचं नाव इथे येणार आहे, बालविकास प्रकल्प अधिकारी यांची सर्व माहिती ते त्यांनी स्वतः भरून देणार आहे. तर सेविकांनी इतर कोणतीही माहिती याच्यावरती भरायची नाही आहे. अंगणवाडी सेविका पदावर हजर झाल्याचा दिनांक, त्यानंतर 1 जानेवारी 2025 रोजी एकूण सेवा किती वर्ष पूर्ण झाली हे सुद्धा इथे येणार आहे. आधार क्रमांक व अंगणवाडीचा जो सेविकांचा कोड असतोय तो इथं भरायचा आहे.
तर अशा पद्धतीने हे आपल्याला बालविकास प्रकल्प अधिकारी हे सर्टिफिकेट देणार आहे. ते सर्टिफिकेट आपल्याला ज्यावेळेस ऑनलाईन पदोन्नत अंगणवाडी सुपरवायझर, सेविका ते सुपरवायझर याची ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस आपल्याला हे प्रमाणपत्र सादर करायचं आहे. तर बघा, त्याच्यानंतर स्वयंघोषणापत्रसुद्धा सर्वांनी असं या पद्धतीने स्वयंघोषणापत्रसुद्धा बनवून ठेवायचं आहे. मुख्य सेविकांची सुद्धा इथं माहिती भरून घ्यायची आहे. मुख्य सेविका तुम्हाला हे सर्व सर्टिफिकेट देणार आहेत आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची खाडाखोड करायची नाही आहे. आणि खूप महत्त्वाचे म्हणजेच की आता अधिसूचना, तर बघा अधिसूचना म्हणजेच की नवीन सूचना, ते नवीन सूचना काय आहे हे थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा, जिल्हा पर्यवेक्षक अधिकारी, अधीक्षक, अधीक्षका, निरीक्षण प्रमाण शाळा व संस्था, मुख्य अधिकारी, कार्यकारी सचिव, कार्यालय अधीक्षक, पर्यवेक्षक अधिकारी, उपअधीक्षक, सहाय्यक निरीक्षक प्रमाणित शाळा, प्रमुख लिपिक अधीक्षक, वरिष्ठ लिपिक, सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ लिपिक व कनिष्ठ सहाय्यक व एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाच्या अधिपत्याखाली मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या गट क मधील सेवा प्रवेशाचे विनिमय करणारे जे नियम आहेत ते नियम खालीलप्रमाणे आहेत. ते नियम कशा पद्धतीने आहेत हे आपण जाणून घेऊया. बघा, या नियमांना महिला व बालविकास विभाग आयुक्तालय आणि एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाच्या आधिपत्याखाली ही गट क पदांची भरती आहे यास हे म्हणावे लागेल. तर बघा, 2 नंबरचा ऑप्शन तुम्ही बघा, जर तुम्हाला हा फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही कशा पद्धतीने भरायचा, कोणकोणत्या पद्धतीने भरायचा हे तर दिलेलं आहे. तर बघा, आयुक्तालय म्हणजेच की एकात्मिक इतर ज्या खाजगी बालवाड्या चालतात तिथं 10 वर्ष पूर्ण काम केलं तर ते चालणार नाही. आयुक्तालय म्हणजेच की महिला व बालविकास विभाग आयुक्तालयामध्ये म्हणजेच की अंगणवाडीमध्ये जर तुम्ही 10 वर्ष कार्यरत असाल तरच तुम्हाला इथं फॉर्म भरता येणार आहे. पदवी याचा अर्थ संविधानिक विद्यापीठाची पदवी म्हणजे जी शासनमान्य संविधानिक विद्यापीठाची पदवी आहे, ग्रॅज्युएशन आहे ते चालणार आहे. विभाग म्हणजे बघा, विभाग म्हणजे महिला व बाल विकास विभाग इथं त्यांनी स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. शासन बघा, इतर कोणतेही शासन असू शकतं, त्यात इथं शासनात सुद्धा अर्थ नमूद केला आहे. शासन म्हणजेच की महाराष्ट्र शासन. तर बघा, या विभागामध्ये जर कार्यरत असाल तरच तुम्हाला याचा फायदा घेण्यात येणार आहे. आणि ज्या अंगणवाडी सेविकांना 10 वर्ष सेविका या पदावरती काम करून पूर्ण झालेले आहेत या सेविकांसाठी इथं खूप महत्त्वाची अपडेट आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त सेविकांना तुम्ही शेअर करत राहा, कारण की ज्या सेविकांना 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्या सेविकांना इथं सुवर्ण संधी आहे. आणि सोबत त्यांचं MSCIT certificate असेल आणि ग्रॅज्युएशन जर त्यांचं पूर्ण झालं असेल तर खूपच आनंदाची गोष्ट आहे, कारण की त्याच सेविकांची इथं मुख्य सेविका म्हणजेच की सुपरवायझर म्हणून ही निवड होणार आहे. हा GR जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या www.महाराष्ट्र शासन निर्णय या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा GR संपूर्णपणे पाहू शकताय. खूप महत्त्वपूर्ण हा GR आहे आणि या GRनुसारच आता लवकरच, आता हा GR निघालेला आहे तर लवकरच आपल्या ऑफिसकडून आपल्याला ही माहिती मागवण्यात येणार आहे आणि माहिती मागवल्यानंतर लगेचच अंगणवाडी मुख्य सेविका म्हणजेच की पर्यवेक्षिका या पदाची पदभरतीसुद्धा सुरू होणार आहे आणि या विभागामध्ये पदभरती ही होणार आहे. त्याला इतर कोणालाही अर्ज करता येणार नाही, फक्त त्याच महिलांना अर्ज करता येणार आहे ज्यांना अंगणवाडी सेविका या पदावरती 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्यांना त्यांची 10वी किंवा 12वी हिंदी मराठी विषय घेऊन पास झालेले आहे, तसेच त्यांचं ग्रॅज्युएशन झालेले आहे, MSCIT त्या पास आहेत, अशाच महिलांना फक्त अर्ज करता येणार आहे. आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. बघा, आता काही थोडे नियम आहेत, ते नियम आपण जाणून घेऊया. तर बघा, मर्यादित विभागीय, बघा ती कोणती व्यक्ती ही परीक्षेसाठी पात्र आहेत ते आपण जाणून घेऊया. बघा, मर्यादित विभागीय परीक्षेसाठी अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका या पदावरील खालील पात्रता धारण करणाऱ्या व्यक्ती ह्या अर्ज करू शकणार आहेत. तर बघा, ज्या व्यक्ती मर्यादित विभागीय परीक्षेचे आयोजन करण्यास प्रस्तावित आहेत त्यांना त्या वर्षाच्या 1 जानेवारी 2025 रोजी सलग 10 वर्षे विनाखंड नियमित सेवा पूर्ण केलेल्या आणि संविधानिक विद्यापीठाची पदवी धारण केलेल्या व्यक्ती असणे आवश्यक आहे. बघा, 10 वर्ष अखंडित सेवा सेविका म्हणून या पदावर कार्यरत असणे आवश्यक आहे, तसेच ग्रॅज्युएशन हे पूर्ण झालेले असणे आवश्यक आहे. 3 नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका पदावरील नियमित नियुक्तीचा दिनांकसुद्धा इथं आवश्यक आहे. अन्य कारणास्तव नियमित झालेल्या व्यक्तीसाठी सेवा नियमित झालेल्या दिनांकापासून शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान संचालनालयाने वेळोवेळी विहित केलेले संगणक अर्हता परीक्षा म्हणजेच की MSCIT ही असणे आवश्यक आहे. तसेच बघा, जर एखाद्या मंडळाने विहित केलेल्या नियमातील तरतुदीनुसार ज्या व्यक्ती हिंदी भाषा व मराठी भाषा परीक्षा उत्तीर्ण झालेल्या आहेत किंवा यापूर्वीच त्यांनी सदर परीक्षा उत्तीर्ण केलेल्या आहेत तर त्या परीक्षा देण्यापासून त्यांना सूट देण्यात आलेली आहे. परीक्षेच्या जाहिरातीच्या दिनांकास जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त असलेले कर्मचारी या परीक्षेसाठी पात्र राहतील. बघा, इथं कास्ट सर्टिफिकेटसुद्धा महत्त्वाचं आहे. आणि ही विभागीय परीक्षा ही आता हे झालं आपल्या एकात्मिक बालविकास सेवा योजना या विभागाकडून माहिती मागवणे, परंतु आता ही परीक्षा कशी होणार तर बघा, सदर प्रश्नपत्रिकेसाठी 100 प्रश्न व प्रत्येक प्रश्नाला 2 गुण याप्रमाणे 200 गुणसाठी आणि याला 1.5 तास म्हणजेच की 90 मिनिटाचा कालावधी दिलेला आहे. ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे, त्यामुळे ऑनलाईन होण्यासाठी ऑनलाईन परीक्षा होणार आहे, त्यामुळे MSCIT ही असणे आवश्यक आहे. तर बघा, परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी एकूण गुणापैकी किमान 50% म्हणजे 200 गुणांची परीक्षा आहे तर किमान 100 गुण पडणे इथं आवश्यक आहे.
तर बघा, कोणत्या विषयाला किती प्रश्न असणार, कशा पद्धतीने यांची परीक्षा होणार हे जाणून घेऊया. बघा, इंग्रजी विषयांचा स्तर तुम्ही पाहू शकताय. 10वीवर इंग्रजी येणार आहे, 10 प्रश्न येणार आहेत, त्यासाठी 20 गुण असणार आहेत. मराठी विषय बघा 10वीपर्यंतच येणार आहेत, 20 प्रश्न असणार आहेत, 40 गुण येणार आहेत. सामान्य ज्ञान, सांख्यिक, संख्यात्मक आणि तर्कशुद्ध चाचणी, तर बघा 40 प्रश्न असणार आहेत आणि त्यासाठी 80 गुण असणार आहेत. महिला व बालविकास विभाग आयुक्तालयाअंतर्गत अंमलबजावणी करण्यात येत असलेले कायदे व योजना याच्यावरती 30 प्रश्न येणार आहेत आणि त्यासाठी 60 गुण असणार आहेत. तर बघा, एकूण असे 200 गुणांची ही परीक्षा होणार आहे. त्यासाठी 1.5 तास वेळ आहे. तर ज्या पात्र महिला आहेत त्यांनी लवकरात लवकर लवकर आपल्या ऑफिसकडे या माहिती सादर करून यासाठी अर्ज करण्याची प्रक्रियाही सुरू करावी. ऑनलाईन अर्जही सुरू झालेले नाहीत, परंतु जे फॉर्म जे CDPOकडून जे आपल्याला फॉर्म जमा करायचे आहेत किंवा मुख्य सेविकेकडून जो आपल्याला माहिती आपली नमूद करून घ्यायची आहे ती सर्व माहिती व्यवस्थितपणे बिना खाडाखोड करता ती माहिती, ते लेटर आपण घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस ऑनलाईन फॉर्म भरण्याचं सुरू होईल त्यावेळेस लवकरात लवकर ही फॉर्म भरण्यास सुरू करायचं आहे. तर बघा, ही जी नियुक्ती होणार आहे ती सर्वोच्च न्यायालयातील प्रलंबित विशेष अनुमती याचिका म्हणजे ज्या न्यायनिर्णयाच्या अधीन राहूनच नियुक्ती देण्यात येणार आहे. तर बघा, मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदावर निवडीने नियुक्तीसाठी मर्यादित विभागीय परीक्षा नियम या विभागाच्या शासन अधिसूचना 8/5/2023 अन्वये निश्चित करण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका या पदासाठी पात्र आहे तर त्यांनी लवकरात लवकर आपल्या ऑफिसकडे आपली माहिती सादर करून आपली ती माहिती व्यवस्थितपणे त्यांच्याकडून लिहून घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेस लगेचच त्यांनी याच्यासाठी अर्ज करायचा आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर जी ही परीक्षा होणार आहे ती TCS company यांच्यामार्फत आयोजित करण्यात येणार आहे. तर ज्या महिला, ज्या अंगणवाडी सेविका, ज्या मिनी अंगणवाडी सेविकांना सेविका या पदावर 10 वर्ष पूर्ण झालेले आहे तर त्या सेविकांनी याचा नक्कीच लाभ घेऊन मुख्य सेविका होण्याचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. जर तुमच्या अजून काही अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. आणि जर तुम्हाला हा GR पाहायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra शासन निर्णय याच्यावरती जाऊन या वेबसाईटवरती जायचं आहे आणि महिला व बालविकास विभाग असं सर्च करायचं आहे आणि हा GR तुम्ही तिथून डाउनलोड करून घ्यायचा आहे. GRची दिनांक तुम्ही पाहू शकता, 4 फेब्रुवारी 2025 हा GR आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा.